मी आल्यानंतर पहिलं इकडे तिकडे पांगलेले मध्ये फक्त माणसंच होते बघा बाया बिचार्या तेव्हा बसून बसल्या आहेत कधीपासून आई साहेब कीर्तन करतायत तेव्हा पसून बसलेले आहेत ते अजून बस बसलेले आहेत त्यामुळे तुमची मी काही खूप परीक्षा घेणार नाही आता आप महाप्रसाद घ्यायचा आहे हे भाषणाचं राजकारणाचा मंच नाही या मंचावर इथे जे मी आलेले आहे ते आई साहेब मीरा मीराबाई आई साहेबांच्या भक्तीमुळे आणि राधा ताई आई साहेबांच्या प्रेमामुळे मी इथे आहे माझ्या जीवनामध्ये ईश्वरापेक्षाही मोठं जर कुणाला स्थान असेल तर ते माझ्या वडिलांना त्यांनी दिलेला कुठलाही शब्द मी आयुष्यामध्ये मोडला नाही त्यांच्या जाण्यानंतर देखील त्यांनी दिलेले शब्द मी पाळते आहे एवढं स्थान माझ्या हृदयात त्यांचं आहे पण मला जेव्हा मी तुमच्याकडे बघते तुमच्या डोळ्यात पाहते तेव्हा मला वाटतं की माझ्यापेक्षा काकंदर जास्त प्रेम तुम्ही मुंडे साहेबांवर दरवेळी मी येते महाराष्ट्रात जिथे जिथे जाते लोक प्रेम करणारे आहेत साहेबांनंतर ते मी बांधून ठेवले थोडे बहुत बांधण्यात मला यश आलं आज माझा सत्कार असा व्हायचा नाही पहिले हे शिवशक्ती परिक्रमेनंतर जास्त झाले हे जेसी बीन हे फुलं आता मी आले एवढे फुलं पोरं माझ्या डोक्यावर मुली टाकत होत्या प्रत्येक मुलीच्या डोक्यावर एक एक मूठ मी फुलाचे व्हाई माझ्या समाजात म्हणजे जातीत नाही बरं का माझ्या ग्रामीण भागातल्या वंचित पीडित डोंगराळ भागात जिथे प्रत्येक गोष्टीसाठी एक कष्ट करावं लागतं अशा समाजात जन्मलेल्या मुलीच्या डोक्यावर एक मूठ फुलाची मी व्हावावी तिचं पूजन करावं आणि तिचं जीवन घडावं ह्याच्यासाठी माझं आयुष्य समर्पित आहे आईसाहेबांच्या साक्षीत मी तुम्हाला सांगते आपण मागच्या वर्षी मला कर्मयोगिनी पुरस्कार दिला कर्मयोगिनी म्हणलं जातं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना माझ्या जीवनामध्ये माझा आदर्श जर कोणी असेल काम करण्यासाठी तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवनामध्ये दुःखच दुःख पचवलं त्यांनी पण समाजासाठी आणि धर्मासाठी धर्म म्हणजे असा धर्म नाही जो दुसऱ्यांचा द्वेष करतो पण समाजासाठी महादेवासाठी धर्मासाठी स्वतःच आयुष्य त्यांनी पणाला लावलं सर्व आयुष्यातला क्षण नक्षण त्याच्यात घालवला त्या पुढे श्लोक आहिल्या देवीला कर्मयोगीनी संबोधलं जात ते, ते कर्मयोगिनी पुरस्कार आपण दिला आम्हाला मागच्या वर्षी मी तर महाराष्ट्रात काय बीड जिल्ह्यात पहिली नव्हते आले कधी पण महाराष्ट्रात एम पी एस सीत पहिले आलेल्या आमच्या सुजाता ताईंना हा पुरस्कार माझ्या हातून दिला बघा राजकारणात जायचा असा फायदा असतो आय एस आय पी एस एवढे शिकलेले माणसं असले तरी आम्हाला त्यांना पुरस्कार द्यायचा अधिकार असतो पण त्यामुळे मला आज अभिमान त्यावेळी मी वाटला दोन वर्ष मागच्या वर्षी जेव्हा मला पुरस्कार मिळाला पण आज मला अभिमान वाटला की माझ्याच सारख्या या लहान लहान मुलींसारख्याच तुम्ही काही फार व्यवस्थित सगळे संघर्षाने आलात का आई वडील पण आय आय पी एस आहेत आई वडील काय करतात बर म्हणजे ह्या कुठलं गाव बघा मान म्हणजे आमचं ह्याच्यापेक्षा दुष्काळी बीड जिल्ह्यापेक्षा दुष्काळी मान तालुका त्या तालुक्यातली ही कन्या आज कमिशनर आहे किती गरू आहे आपल्याला त्यांच्यासाठी टाळ्या बाजून अशा गरीब समाजात ग्रामीण भागात जन्मलेल्या मुला उद्धार होणं उत्थान होणं हे कर्तव्य त्या एकट्या घडल्यानं आता त्यांना अशीच छोटीशी सुजाता कुठे दिसली तर नक्की त्याच्या डोक्यावर हात ठेवल्या शहर नाही आणि त्यामुळे ह्यासाठी आपलं हे जीवन आपण सगळ्यांनी टाकायचंय आज इथे छोटासा एक गरजे आला बाबा काय कुठे गेलं ते बाळ दोतर टोपी घातलेला कुर्ता पैजामा पैलवान हे बघ हे बघ हे पण एक अजून छोटं होतो एवढंसा त्यांनी माझे बघा ते, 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 ते। बघितलं ते ते का ते पहिलवान त्याला दिलं माझ्या कडेवर त्याच्या आईने ते सानपैक गरजे कुणी असलं सारखंच आहे ते माझ्या कडेवर दिलं ते काही पोरग घाबरे ना कुणाला डोळ्यात डोळे घालून भाग राग राग सगळ्यांकडे बघायला म्हणजे महासांगवीच्या परिसरात असेच लोक आहेत असे पहिलवान आहेत आणि गरजेंना तर दुनिया घाबरते सगळ्या काय बरोबर आहे की नाही गरजे तुमच्या गावाला तर आजूबाजूचे दहा पाच गावं काही वाटी जायचं कामच नाही आपसात नुसते भांडतील पण गावावर काही आलं तर सगळे एक जीवाने बांधते ही एकी हे एकीचं बळ आहे एकीचं बळ आहे ना एखादी काठी अशी गुडघ्याला मारून आपल्याला तोडता येते पण जर दहा बारा काट्यांचा जर आपण बांधून घेतलं तर ते मुळी तोडता येते का नाही माझ आई साहेबांच्या साक्षीने तुम्हाला मी आव्हान करते एकच आव्हान करते त्याचा पूर्तता करणार का तुम्ही करणार का एकीच्या बळाचा ताकद ती जगाला दाखवून द्यायची वेळ आली तर देणार की नाही आणि म्हणून तुमच्यासाठी जीवन समर्पित करून मुंडे साहेबांनी मला तुमच्या झोळीत टाकले आणि सांगितलं आता तू बाकी काही करायचं नाही फक्त यांचं भलं करण्यासाठी रात्र दिवस झटायचं मी आमदार असताना झटले मंत्री असताना झटले आणि आता काही नव्हते तरी पण तरी पण गेला अरे माझ्या उस्तोड कामगारांनी कोयता दिला ना तर सोन्याचा ते काय म्हणते तर राणी हार दिल्या सुख मला होत कारण त्यांनी माझ्या हातात कोयता दिला आज चौतीस टक्के भाव वाढ दिली सुरेश दास होते त्या बैठकीला चौतीस टक्के भाव वाढ मला वाटतं इतिहासातली सगळ्यात नंबर दोन ची मोठी भाव वाढ दिली आज माझा उस्तोड कामगार अप घरी जाताना दोन चार लाख रुपये हो नाही दोन चार लाख रुपये जास्त आणणार आहे आणि कोणत्या भूतवर कोण म्हणणार तुम्हाला काय पोचल म्हणणार का म्हणणार नाही माझे स्वाभिमानी लोक कशाकडे वर बघणार नाही फक्त बघतील ते गोपीनाथ मुंडे साहेबांचा फोटो आणि आपल्या पंकजात ताईंचा चेहरा मला विश्वास आहे प्रेम तुम्ही मला तुम्ही माझ्या डोक्यावर फुलं टाकतात अभिषेक करता तेव्हा प्रत्येक फुलाची पाकळी ही माझ्यावर जबाबदारीचं उर्जा घेऊन येत असते त्याचा मला अहंकार जराही होत नाही त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये खूप काही अभिमान वाटतो असं नाही प्रत्येक फुलाची पाकळी ही मला जबाबदारीच भान करून देत असते काल निर्णय झाला मी म्हणलं पण आता समाजात झालेली ही परिस्थिती लोकांच्या मनात निर्माण झालेले असंख्य प्रश्नचिन्ह मला फेटा घालायची इच्छा होत नाही मला फेटा घालायची इच्छा होत नाही फेटा घालायला लागणारा जो स्वाभिमान माझ्यामध्ये असेल पण माझ्या मनातली चिंता जोपर्यंत संपत नाही उभा राहिलेल्या राजकारणाच्या हेतूनी बांधलेल्या भिंती जोपर्यंत आपण पाडत नाही तोपर्यंत तो फेटा घालण्याची माझ्या मनामध्ये इच्छा होणार नाही फेटा घालू जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला ते चित्र दिसेल एका गावामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक सुखाने जेव्हा ओ लहान लेकर आज बालवाडीत जाणारे शाळेत जाणारे लेकर विचार जाती माहिती आम्हाला बारावीच्या परीक्षेच्या फॉर्म भरेपर्यंत जात माहीत नव्हती काय असती जात माहित नव्हती पण आता जाती पातीच मूळ त्या अगदी खाल लेकरांमध्ये झालेले लहान लहान ते आमचं नाही ते तुमचे आपण तर मोठे महापुरुष सुद्धा वाटून टाकले हे छत्रपती यांचे ते ज्योतिबा त्यांचे त्या देवी त्यांच्या नाही हे आपल्या अपेक्षित नाही महापुरुषांना आणि त्याच्यामुळे हे करायचंय मीराबाई मला वाटतं राजाताई स्त्री असण्याचं आणि सुजाताताई तुम्ही सगळ्या इथे उपस्थित स्त्री असण्याचा एक वेगळा फायदा असतो स्त्री मुख्य पदावर असण्याचा एक वेगळा फायदा असतो समाजाला कारण स्त्री ही समर्पित असते प्रामाणिक असते तिचं मन कधी बदलत नाही एकदा घातलं की सात जन्म ती बदलत नाही माणसं बदलतात आता बघा इकडे मी म्हणलं माणसं इकडे तिकडे फिरत होते पुन्हा आले इकडे बसले बायका बिचारा हल्ले नाही तर मग स्त्री ही प्रामाणिक असते तिच्या दिलेल्या कर्तव्याशी तिला दिलेल्या भूमिकेशी आणि तिने दिलेल्या शब्दाशी ती कधीही प्रामाणिक राहते मी स्त्री अधिकारांवर खूप काम केलं पण पटकन दिलेला शब्द पूर्ण करतात आणि शब्द दिलेला मोडत नाही आई साहेबांनी मला शब्द दिलाय की असंच प्रेम राहील गडाच आई साहेब तुम्हाला पद मिळालंय भारतीय जनता पार्टीच <laughs> म्हणजे काय आध्यात्मिक आघाडीचं प्रमुख आमच्या जिल्ह्यासारखे गड कुठंच नाही हो ते आमचं भगवानगड जरी पलीकडे असला तरी जिल्ह्याचं वेशच आहे पुन्हा आमचा गैनाथ गड आहे हेच राहिलं होतं महासंघवीगड इथे पद आले आता <laughs> त्यामुळे आमच्या जिल्ह्यासारखे गड कुठंच नाही याचं आकर्षण केवढं आहे एवढं आकर्षण पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा युद्ध व्हायचे ना तेव्हा जर लक्षात गेलं असतं तर ह्या गडांवर सुद्धा सर करायला आले असते योद्धे हो अशी परिस्थिती त्या गडांचं महात्म्य फार मोठं आहे हे पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरलेलं आहे त्या गडांच्या मंचावर कोणी आलं तरी पण या लोकांच्या हृदयामध्ये काय चित्र आहे ह्या दोघांमध्ये कधी तफावत असेल तर त्याला काही उपयोगच नाही त्या महासांगवी गडाला पालकमंत्री झाल्यावर मी आलत आहे ना माईसाहेब तेवढंच होतं ते बरोबर हे मागचं काहीच नव्हतं माझं योगदान फुल फुलाची फुला पाकळी देण्याचा प्रयत्न केला भरपूर आहे म्हणणं बरोबर नाही का आई साहेबांसमोर असं सा बोलणं म्हणून मी गैनाथ गडाला पण पहिल्यांदा पंचवीस कोटीचा सुरेशदासांनी भाषण सांगितलं वाटतं त्या दिवशी तेव्हा दिलं तेव्हा मी ते अडीच कोटी रुपये खर्च केले नाही लवकर म्हणून पुढचं झालं नाही का आणि आता तर मी तो सावर गावला भगवान भक्ती गडच बनवलाय परत जीवनात मला काही मिळालं पद तर देशातून लोक येतील असा गडतो निर्माण करावा अशी माहिती पण हे गड राजकारणाचे फळ बनू नये हे सुद्धा माझा निश्चय आहे हे मी तुम्हाला सांगते या गडाच्या मंचावर जाताना मनामध्ये पाप आणि मनामध्ये लोकांच्या बाबतीत आम्हाला काहीतरी राजकारण करायचंय असं समजून या गडावर कोणी नाही यावं अशा पद्धतीने आपल्याला हे गड निर्माण करायचे गड तिथंच असतो जिथं लोक असतात गड तिथंच असतो जिथे लोकांचे आशीर्वाद असतात आई साहेब तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळताय कारण तुम्ही एक स्त्री आहात आणि स्त्री एकदा तोंडातून निघालेला शब्द कधीही कमी पडू देत नाही खाली पडू देत नाही हे नातं आपलं असंच राहावं कारण कधी कधी आनंदात मंत्रिपदात सुखात मुंडे साहेब असताना नातं जमलं नसलं तेवढंच आता आत्ता जमत असत दुःखात वेदनेत का संघर्षात मी आईसाहेबांना पहिल्यांदा बघितलं म्हणजे लहान पोरगी कोण मला म्हणजे माफ करा आई साहेब मला काय माहिती महत्वादिपती म्हणजे एवढी छान पोरगी एवढं काय लावून आले टिक्का बिक्का कीर्तन करायला असं वाटलं मला बरं का माझ काय माझ्याच वयाच्या मागे पुढेच असतील ना काय फार काही लहान दिसत असतील बाबा माहीत नाही माझ्या वयात पण मी म्हणले एवढं लहान बघा ना या गडावर बसणं काही सोपं नाही त्या ह्या हे अनुष्ठान रगणं काही सोपं नाही आजूबाजूला पुन्हा हे सगळे गरजे सांग पुन्हा काय एवढं सोपं नाही पुन्हा सगळ्यांचं मन राखा आजबे काकांचं राखा दोंडे साहेबांचं राखा सुरेश देसाईचा सगळ्यांचा मान राखा हे सगळं करताना तोंडावर खडी साखर ठेवून मनामध्ये चांगले भाव ठेवून करणं काही सोपं नाही आणि जे सोपं नाही तेच स्त्री करू शकते अवघड काय हो आपल्या बापाला एका क्षणात सोडून दुसऱ्या घराची होऊन जाते आपण कितीतरी तास देऊन जे लेकरू जन्माला घालतो एका मिनिटात त्याला दुसऱ्याचं नाव देतो की हो आपण आपलं नाव सुद्धा ठेवत नाही स्त्रीच करू शकते हे सगळं स्त्री करू शकते ते आपल्या लेकराला जखम झाली तर त्याच्या आधी आपल्या डोळ्यात पाणी स्त्रीच आणू शकते स्त्रीच आहे जिला शिवाला सुद्धा जर शक्ती नसेल तर तो शव आहे ही स्त्रीच आहे मला वाटतं की आत्ताच्या परिस्थितीतून राजकारणाच्या असेल समाजकारणाच्या असेल या परिस्थितीतून बाहेर काढणारी उद्धार काढणारी जर कुठे असेल तर महाराष्ट्राचा इतिहास लावून ठेवा ती एक स्त्रीच असेल असा मला विश्वास ती कोणी असेल पण ती एक स्त्री असेल असा मला विश्वास आहे आणि त्यामुळे आई साहेबांच्याकडून प्रेरणा घेऊन जात आहे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन जात आहे दरवेळी मी इथे येते दरवेळी तुम्ही सांगतात आई पुढच्या वेळी तुम्ही असं करा तुम्ही तसं करा मला असं बघायला आवडेल तसं बघायला आवडेल मी एक सांगते आज मी पुढच्या वर्षी येईन या गडावर तेव्हा मला काय बघायला आवडेल सांगा बरं तुम्हाला काय बघायला आवडेल लिडर तर आहेच मला तुमच्या डोळ्यामध्ये हे प्रेम हाँ हा आशीर्वाद आणि तुमच्या हातात ते फुल मुठभर फुलत ना मला वर्षभर पुरतात वर्षभर हे बघायला आवडेल बाकी काही नाही का मला काही हो मी तिकडे जगाचे फुली हो पण तुमच्या डोळ्यातलं प्रेम आतलं नाही पाहिजे